जत शहरातील सोलनकर चौक येथे एका तरुणाचा तलवार हल्ला करून खून करण्यात आल्याची धक्कादायक घटना घडली आहे. अविनाश कांबळे, राहणार विठ्ठल नगर असं मृत तरुणाचं नाव आहे. या घटनेमुळे संपूर्ण तालुक्यात खळबळ माजली आहे. जत शहरातील विजापूर गुहागर राष्ट्रीय महामार्गावरील सोलनकर चौक हे अत्यंत गर्दीचं ठिकाण आहे. या चौकात दुपारी 12 वाजता अज्ञात व्यक्तीने युवकावर तलवारीने हल्ला करून अविनाश कांबळे याचा अत्यंत निघृण खून करण्यात आला. हल्ल्याच्या घटनेनंतर मारेकरी पसार झाला. या घटनेची वार्ता वाऱ्यासारखी संपूर्ण तालुक्यात पसरली. या घटनास्थळी पोलीस निरीक्षक तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी सर्व फौज फाट्यासह दाखल झालेत. या ठिकाणी नागरिकांनी प्रचंड गर्दी केली होती. खुनाची ही घटना नेमकी कोणत्या कारणाने झाली अद्याप स्पष्ट झालं नसलं तरी भर दिवसा गजबजलेल्या ठिकाणी हा प्रकार घडला असल्यामुळे कायदा व सुव्यवस्थेवर जतकरांचा प्रश्न निर्माण झाला. काही दिवसांपूर्वी गुंडांनी संपूर्ण शहरात दहशत पसरवली होती. मात्र त्या घटनेचं पोलिसांना कोणतीही दखल घेतली नसल्याने या प्रकाराची जोरदार चर्चा सुरू झाली.